जो आहे नेमकी कशी कांदा निर्यात उठलेली आहे त्यावर संभ्रम निर्माण केला विरोधकांकडून, नेमकी काय प्रतिक्रिया, नेमकी कसं निर्णय उठणार आहे?
कांदा निर्यात बंदी संदर्भात अनेक संभ्रम निर्माण होत आहेत. मी तुम्हाला दोघांचा फरक समजून सांगतो. कांदा निर्यात बंदी ही जी लावली गेली, जे सेक्रेटरींनी उत्तर दिलं, ती एकतीस मार्चपर्यंत आहे. त्याचा अर्थ असा की जो इंडियामधून ओपन एक्सपोर्ट होता की कुणीही एक्सपोर्टर आपल्या सोयीने कांदा विकत घेऊन तो कुठेही पाठवू शकतो, त्याला कुठलंही निर्बंध नव्हतं. हे ओपन एक्सपोर्टला बंदी आहे आणि ती कायम राहणार असं सचिवांनी क्लिअर कट सांगितलेलं आहे. मंत्री समितीने जो निर्णय घेतला तो निर्णय असा घेतला की जे आपले भारत देशाच्या शेजारचे देश आहेत जिथं कांद्याची रिक्वायरमेंट जास्त आहे, बांगलादेश, भूटान, नेपाळ, श्रीलंका आणि अजून एक दोन देश असतील, असे चार ते पाच देश ज्यांचे भारताशी संबंध चांगले आहेत, या देशांकडून कांद्यांची मागणी भारत सरकारकडे करण्यात आलेली आहे. आणि मग त्या मंत्री समितीमध्ये असा निर्णय झाला की जे फ्रेंडली नेशन्स आहेत किंवा जे आपले मित्र देश आहेत यांची आलेली मागणीचा विचार करत भारत सरकार नाफेड आणि एन सी सी असं काही सहकारी महामंडळ आहे, अशा सरकारी महामंडळ आणि नाफेडच्या माध्यमातून कांदा खरेदी करून गव्हर्नमेंट टू गव्हर्नमेंट एक्सपोर्ट केलं जाणार मंत्रिमंडळाच्या मंजुरीने. त्यासाठी अंदाजे तीन लाख मेट्रिक टनचा त्यांनी साधारण कॅप लावलेला आहे की याच्यावरती साधारण एक्सपोर्ट केलं जाणार नाही. तर निर्यात बंदी उठणं आणि निर्यात होणं याच्यामध्ये दोन वेगळे फरक आहेत, ज्याचा सगळ्यात मोठा संभ्रम निर्माण होतोय. निर्यात बंदी ओपन जी चालायची ती बंद आहे, मात्र government of India is or will export by government organisations to other countries, म्हणजे गव्हर्नमेंट टू गव्हर्नमेंट एक्सपोर्टला मान्यता दिली आणि गव्हर्नमेंट आता ते एक्सपोर्ट करणार. याचाच अर्थ की पुढच्या एक ते दीड महिन्यामध्ये देशामध्ये अतिरिक्त असलेला कांदा इतर देशांच्या गरजेनुसार गव्हर्नमेंट बाहेर पाठवेल आणि तो कांदा बाहेर गेल्यानंतर जी कांद्याची आवक येणार आहे किंवा चालू राहणार आहे त्या कांद्याचा भाव आपोआपच स्थिर राहणार आणि म्हणून निर्यात हे सरकार करणार. पण दुर्दैवाने जे काही निर्यात अगोदर ओपन व्हायची किंवा असायची आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी नुकसान सोसावं लागायचं, कारण की कांदा कमी दरामध्ये घ्यायचा आणि निर्यात करणारे लोक जास्त पैसे कमवायचे. म्हणून कुठंतरी कोणीतरी या पद्धतीच्या बातम्या पसरवत पसरवत आहेत. त्या मी स्वतः आम्ही वाणिज्यमंत्री माननीय पियुष गोयल साहेबांशी बोललो, पियुष गोयल साहेबांनी सांगितलं. आणि जे नोटिफिकेशनचा विषय येतो, नोटिफिकेशन कधी निघेल? जेव्हा मंत्री समिती बांगलादेशच्या मागणी केलेल्या पन्नास हजार टनाचा उदाहरणार्थ कांदा एक्सपोर्ट करेल, ते एक्सपोर्टचं सेपरेट नोटिफिकेशन निघेल. ज्या ज्या देशाला कांदा दिला जाईल त्या त्या देशाचं सेपरेट एक्सपोर्ट नोटिफिकेशन निघेल आणि ते नोटिफिकेशन जनतेच्या समोर येईल. केंद्र सरकार हे कांदा निर्यात बंदी संदर्भात एकतीस मार्चची जी ओपन निर्यात होती त्याला बंदी आहे आणि तीच पुढे कंटिन्यू करण्यात आली. मात्र जो गव्हर्नमेंट टू गव्हर्नमेंट एक्सपोर्ट आहे त्याला मंत्री समितीने मान्यता दिली आणि म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये कांदा देशाच्या बाहेर पण जाईल आणि असलेल्या आवक असलेल्या कांद्याला देखील भाव स्थिर राहील, असा तो एकत्रित निर्णय आहे. हे सगळ्यांनी समजून घेणं आवश्यक आहे. याच्यामध्ये राजकारण करणं, सोशल मीडियावर टाकणं, आणि माझी अपेक्षा आहे की ज्या सचिवांनी हे स्टेटमेंट दिलं ते सचिव देखील जे मी बोललो ते सुधारित स्टेटमेंट आणि तुम्ही कुठल्याही याच्यावर गेले तर हा निर्णय मंत्री समितीचा झाला आहे. सात आठ डिपार्टमेंट आहेत, सात आठ डिपार्टमेंट जेव्हा मंत्री समितीमध्ये निर्णय घेतात त्या सगळ्यांच्या फायलीवर सही होऊन त्या ठिकाणी तो निर्णय सेक्रेटरीद्वारे देशाला, मीडियाला कळवलं जाईल. आज कन्झ्युमर अफेअर्स मिनिस्ट्री ही पंजाबमध्ये जे शेतकऱ्यांची संवाद करते, केंद्र सरकार त्या संवादामध्ये गुंतलेल्यामुळे हा निर्णय त्या ठिकाणी कदाचित सेक्रेटरीच्या माध्यमातून पोचवायला उशीर होतोय. पण मी स्वतः बोललेलं, माझ्या कानाने ऐकलेली गोष्ट ही मी तुमच्यापुढं मांडतो, ही माझ्या मनाने बोललेली गोष्ट नाही.